महाराष्ट्रातील टॉप 5 विद्यापीठ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 विद्यापीठे, जी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात शिक्षण, संशोधन आणि गुणवत्ता यासाठी प्रसिद्ध आहेत. शिक्षण घेताना योग्य विद्यापीठाची निवड खूप महत्त्वाची असते, म्हणूनच ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. आपल्या यादीतील पहिले विद्यापीठ म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. पुणे शहरात वसलेलं हे विद्यापीठ महाराष्ट्रातील एक नामांकित शैक्षणिक केंद्र आहे. 1949 साली स्थापन झालेले हे विद्यापीठ ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणून ओळखले जाते. इथे विविध शाखांमधील उच्च शिक्षणाची सुविधा असून संशोधनासाठी उत्तम वातावरण उपलब्ध आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थी देशभरातून येथे शिक्षण घेण्यासाठी येतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे मुंबई विद्यापीठ. 1857मध्ये स्थापन झालेले हे विद्यापीठ भारतातील एक प्राचीन व नामांकित विद्यापीठ आहे. मुंबईसारख्या औद्योगिक व सांस्कृतिक राजधानीत स्थित असल्याने येथे शिक्षणाबरोबरच करिअरच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. कला, विज्ञान, वाणिज्य, कायदा अशा विविध शाखांमध्ये अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे भारती विद्यापीठ पुणे. खाजगी विद्यापीठ असलं तरी शिक्षणाची गुणवत्ता, आधुनिक तंत्रज्ञानाची सुविधा आणि राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरील मान्यतांमुळे हे विद्यापीठ टॉप यादीत येते. येथे वैद्यकीय, अभियांत्रिकी, व्यवस्थापन अशा विविध क्षेत्रातील अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. चौथ्या क्रमांकावर आहे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं विद्यापीठ म्हणून ओळख असलेल्या या संस्थेची स्थापना 1962 साली झाली. विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे विद्यापीठ एक आशेचा किरण ठरले आहेत. येथे संशोधन, साहित्य, कला आणि विज्ञान क्षेत्रातील अभ्यासक्रम उत्तम पद्धतीने शिकवले जातात. पाचव्या क्रमांकावर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद. हे विद्यापीठ मराठवाडा विभागातील विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचा मोठा आधार आहे. 1958मध्ये स्थापन झालेले हे विद्यापीठ सामाजिक न्याय आणि शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने कार्यरत आहेत. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 विद्यापीठांची यादी. तुम्ही कोणत्या विद्यापीठात शिक्षण घेतलं आहे का किंवा घेण्याचा विचार करताय का? खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. अशा शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.